नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा 8 महिन्यांचा प्लॉट आहे, कशा टाईपमध्ये खालच्या फांद्या कट करायच्या हे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या पहिले पेरूचं 16वं मार्गदर्शन शिबिर खास नाशिककरांसाठी, तसे बाहेरचेही शेतकरी आले तरी चालणार आहे. पिंपळणारे फाटा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, ढकांबे इथं आपलं होणार आहे 21 तारखेला, म्हणजेच 2 दिवसानंतर 21 तारखेला सोमवारी संध्याकाळी 5 वाजेला सुखसागर हॉटेल इथं आपलं पेरू मार्गदर्शन शिबिर आहे. पेरू ज्यांनी लागवड केलेली आहे त्याच्यामधले बारकावे काय असणार आहे, पेरूचं पूर्ण व्यवस्थापन काय असणार आहे, पेरूच्या लागवडी खूप होत आहे त्याच्यावरती सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी, कीडरोग नियंत्रण हे सगळं तिथं होणार आहे. तर संध्याकाळी 5 वाजेला नक्की तुम्ही या. बाहेरचे शेतकरी आले तरी चालणार आहे, पण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही ह्या स्पॉटला सर्वांनी पोहोचा. पेरूचं मार्गदर्शन करण्यासाठी मी स्वतः असणार आहे आणि सोबत अजून आपले के के वाघ कॉलेजचेच प्राध्यापक जे आहेत डॉक्टर उगले सर, म्हणजे तुषार उगले सर जे आहेत ते कीड रोग नियंत्रणात एक्सपर्ट आहेत, ते तिथं असणार आहे. गुटले सर तिथं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे खेडकर सर ह्या सगळ्यांचं नियोजन करणार ह्या कार्यक्रमाचं शेतकऱ्यांसाठी. लोटस बायो इंटरनॅशनलतर्फे त्यांचं ते नियोजन असणार आहे. तुमच्यासाठी कार्यक्रम संपल्यानंतर जेवण पण असणार आहे. जेवणाचा विषय नंतर, पण आपल्याला महत्त्वाचं पेरू शेतीचं सगळं महत्त्व आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी नक्की तुम्ही या पिंपळणारे फाटा, ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला याच्यामध्ये टाकून देतो, कुणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे म्हणजे तुम्ही तिथे येऊ शकता. आता आपण आपल्या विषयाकडे जाऊया. पेरूचा हा 8व्या महिन्यांचा प्लॉट आहे. अजून काडी कच्ची पक्की झालेली नाही आहे. दादा पुढे कच्ची पक्की झालेली नाही आहे. पण बऱ्याचदा होतं काही शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या फांद्या आहेत, आता हेच बघा, या फांद्या खाली ज्या आहेत 40 डिग्रीपेक्षा कमी असणाऱ्या फांद्या, ह्या ज्या खाली फांद्या आहेत त्या फांद्यांना आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे झाड पूर्ण मोकळं व्हायला पाहिजे. दादा कट करून दाखवा. आपल्याकडे टिळे भाऊ आहेत, त्यांचाच स्वतःचा प्लॉट आहे, चांगला डेव्हलप केलेला आहे त्यांनी. फक्त खाली आपल्याला काही कटिंग आपल्याला ज्या करायच्या असतात, म्हणजे या तळातल्या ज्या फांद्या आहेत या फांद्यांमुळे होतं काय, मिलीबग वगैरे बाकीचे रोग, जमिनीतून येणारे जे रोग आहेत ते पानांवरती येत आहे. बघा मिलीबग यायला लागलाय, पानांवरती येतात आणि पानांवरती आल्यानंतर तो लगेच झाडावरती जातो. म्हणजे आपल्याला खाली झाडाला एरिएशन मिळणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर. एरिएशन म्हणजे हवा मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि झाड खालून हे पूर्ण मोकळं राहायला पाहिजे. म्हणून या सगळ्या फांद्या ज्या आहेत खालच्या, म्हणजे जास्तीत जास्त 3 ते 4 वरती जाणाऱ्या फांद्या फक्त आपल्याला ठेवायच्या. ज्या आडव्या फांद्या असतील त्या आपल्याला काढून टाकायच्या. म्हणजे आता ही फांदी पण एक काढून टाका, इथली, ही पूर्ण काढा, बरोबर, ही इकडची काढा.
बरोबर. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं, हे झाड जर व्यवस्थित तुम्ही बघितलं तर ह्या झाडाच्या तिथे बघा, आता हे झाड प्रॉपर तुमचं खाली ओपन झाले बघा. म्हणजे आता याची वाढ व्यवस्थित होणार आहे. आणि हेच झाड आता इथं पुढे बघा, या झाडाची परिस्थिती कशी आहे. म्हणजे इथं हवा जायला जागा नाही आहे आणि त्याच्यामुळे रोग हे जास्त येत असतात. म्हणून शेतकरी बांधवांनो, वरती छाटणी आपण जेव्हा घेतो, कच्ची पक्की काडी असायला पाहिजे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जे झाड आहे त्याचं मॅच्युरिटी लेवल यायला पाहिजे ते म्हणून खालच्या ज्या फांद्या आहेत त्या प्रॉपरली जर तुम्ही कट केल्या तर झाड चांगल्या प्रकारे वरती डेव्हलप होतं. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर.